आजच्या व्हिडिओमध्ये अळूवडीच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी बेसन घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, थोडेसे जिरे, तीळ. तीळ टाकल्यानंतर त्यामध्ये चिंचेचं कोळ टाकायचं थोडंसं. चिंचेचं कोळ टाकल्यामुळे अळूवडी खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवत नाही. चिंचेचं कोळ टाकून मिक्स केल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. पीठ मिक्स करून ठेवल्यानंतर अळूचे पानं घ्यायचे, त्याचं वरचं देठ काढून टाकायचं. त्यानंतर त्यावर पीठ लावून घ्यायचं. याच पद्धतीने 4 ते 5 पानावर पीठ लावून घ्या. त्यानंतर अगोदर साईडने फोल्ड करून घ्यायचं. साईडने फोल्ड केल्यानंतर अळूवडीचं रोल बनवून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटं अळूवडी वाफवून घ्या. 15 ते 20 मिनिटांनंतर अळूवडी वाफवल्यानंतर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इथे भाजीसाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी 2 ते 3 चमचे कट केलेलं खोबरं आणि एक मोठा कांदा तेल टाकून भाजून घ्यायचं. खोबरं आणि कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तीळ आणि अद्रक लसूण टाकायचं. तीळ अद्रक लसूणसुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं. मसाला भाजून थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक अशी पेस्ट करायची. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. भाजीसाठी मसाला पण तयार आहे आणि अळूवडी पण थंड झाली. त्यानंतर अळूवडी कट करून घ्यायचं. कट केलेले अळूवडी मीडियम टू स्लो गॅसवर तळून घ्यायचे.
अळूवडी कुरकुरीत तळून तयार झाल्यानंतर अळूवडी काढून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं. ज्या तेलामध्ये आपण अळूवडी तळवलो तेच तेल वापरायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आणि एक टोमॅटो. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं, त्यामुळे टोमॅटो पटकन शिजते. त्यानंतर त्यामध्ये मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला. कोरडे मसाले टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये खोबरं आणि कांद्याचा जो मसाला तयार केला होता ते टाकायचं. मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून त्यामध्ये पाणी टाकायचं आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. मसाला भाजून तयार झाल्यानंतर त्यामध्ये 1.5 ग्लास कोमट पाणी. भाजीचा रस्सा 2-3 मिनिटे शिजल्यानंतर कमी गॅस करून त्यामध्ये आपल्याला जेवढे अळूवडी लागतात तेवढे अळूवडी टाकायचे आणि लगेच गॅस बंद करून टाकायचं. त्या वाफेनेच अळूवडी मऊ होतात. टेस्टी अशी अळूवडीची रस्सा भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.